नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, सायली म्हणत असते, मी तुरीची डाळ आणि मसुरीची डाळ इथे जागच्या जागी भरून ठेवलेली आहे. त्यावरती कल्पना म्हणत असते, ठीक आहे पूर्णा आजी, आपण चला बसून गप्पा मारूया. आणि मग किचनमधून पूर्णा आजी व कल्पना तिथून निघतात. सायली व अर्जुन मात्र किचनमध्येच असतात. सायली डाळीचा डबा वरती ठेवायला जाणार हे बघून अर्जुन सायलीचा पदर ओढतो आणि मग सायलीच्या हातातील डबा खाली पडतो आणि मोठा आवाज होतो. अर्जुन म्हणत असतो, बायको तुझ्या हातातून डबा कसा पडला? अर्जुन म्हणत असतो, तुला माहिती आहे ना फूड वेस्ट झाल्यावर आजीला अजिबात आवडत नाही. अर्जुन म्हणत असतो, पूर्णाजी प्लीज तू चिडू नको हा, माझ्या बायकोकडून चुकून झालं असेल. खरं तर अर्जुनने हे मुद्दाम केलेलं असतं. सायली म्हणत असते, हो आजी मला कळलंच नाही माझ्या हातातून डबा कसा निसटला ते. अर्जुन म्हणत असतो, आता तू एक्सक्यूज देऊ नको पूर्ण आजीला, नाहीतर ती अजून चिडेल ना. पूर्ण आजी मात्र चिडण्याऐवजी सायलीला म्हणतात, सायली पडलेली सर्व डाळ त्या डब्यामध्ये भरून ठेव, नाहीतर कुणाच्या तरी पायाला तो दाणा लागेल. अर्जुनचा प्लॅन इथेही फेल झालेला असतो. अर्जुनला समजत नसतं पूर्णाजी चिडण्याऐवजी इतक्या प्रेमाने का बोलते. आणि मग पूर्णाजी तिथून निघून जातात. कल्पना म्हणते, सायली नशीब पूर्णाजी चिडल्या नाही. आणि मग कल्पना व सायली ती पडलेली डाळ पुन्हा डब्यात भरू लागतात.
माफ करा मित्रांनो, पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. star प्रवाहावरील सर्व मालिका तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.
अर्जुन मात्र मनातच म्हणत असतो, अरे हा पण प्लॅन फ्लॉप झाला, आता काय केलं तर पुन्हा आजी सायलीवरती चिडेल. आता दुसरीकडे प्रिया इकडे रूममध्ये प्लॅन बनवत असते. ती म्हणत असते, अर्जुन आता थोडा थोडा निवळतोय ना, त्यातच मला आता त्याला माझ्या जाळ्यात अडकवायला लागेल, म्हणजे तो माझ्या जाळ्यातून कधी निघणारच नाही. प्रियाला एक आयडिया सुचते. प्रिया मोबाईल घेते व त्याच्यामध्ये पूर्ण हाऊसच्या जवळ असलेलं गॅरेज शोधते आणि त्या गॅरेजवाल्याला फोन लावून विचारते, तुमचं गॅरेज किती वाजता उघडतं? त्यावरती तो व्यक्ती म्हणतो की 8 वाजता. प्रिया म्हणू लागते, मला एका गाडीमध्ये बिघाड करायचा आहे. तो व्यक्ती म्हणतो, मला जरा चुकीचं ऐकू आलं असं वाटतंय, तुम्हाला गाडीत बिघाड झालेला आहे तो ठीक करायचा आहे का? त्यावरती प्रिया म्हणते, नाही मला बिघाडच करायचा आहे. तो व्यक्ती म्हणत असतो की मला काही समजू नाही राहिलं तुम्ही काय बोलताय. त्यावरती प्रिया म्हणते, तुमच्या गॅरेजपासून बरोबर 2 किलोमीटरवरती जाऊन माझी गाडी बंद पडली पाहिजे, मग अर्थातच ती बंद पडलेल्या गाडीचं काम देखील तुमच्याकडेच येईल. त्यावरती तो व्यक्ती म्हणतो, पण असं का मॅडम? त्यावरती प्रिया म्हणते, अहो घाबरू नका, आमचा मित्रमैत्रिणींचा प्रँक आहे आणि कुणाला सांगू नका, कारण की तुम्हाला याचे बक्कळ पैसे मिळतील. त्यावरती तो व्यक्ती म्हणतो की ठीक आहे. मग प्रिया फोन ठेवते आणि म्हणते, अर्जुन वाट बघ, मी लवकरच तुला भेटायला येते. आता इकडे अर्जुन, पूर्णाजी, अस्मिता सर्व जेवणासाठी बसलेले असतात. त्यावेळेस अर्जुन डोक्यात हाच विचार करत असतो की काय करू नेमकं की ज्याने पूर्णाजीला मला सायलीवरती चिडायला लावायला लागेल. तेवढ्यातच पूर्णाजी म्हणते, सायली माझं एक काम होतं, करशील का तू? त्यावरती पूर्णाजी म्हणते, बोला ना, काय करायचंय? त्यावरती पूर्णाजी म्हणते की मला तुझी सोबत हवी आहे, उद्या महादेवाच्या मंदिरात जायचंय, तर माझ्यासोबत येशील का? त्यावरती सायली खूप आनंदाने हो उत्तर देते. पूर्णाजी सांगते की पुढच्या चौकात जे महादेवाचं मंदिर आहे ना, तेथे 5:15ला आरती असते, म्हणजे आपण 5ला निघूया इथून, म्हणजे आपण बरोबर वेळेत पोहोचू. सायली म्हणत असते, हो चालेल पूर्णाजी, मी 5च्या आधी सर्व आवरून तयार राहील. त्यावरती पूर्णाजी म्हणते की हो चालेल, मला त्या मंदिरामध्ये काही देणगी द्यायची आहे अन्नपूर्णा ट्रस्टच्या तर्फे, तेही काम होऊन जाईल. कल्पना लगेचच म्हणते, सायली हे मंदिर जागृत आहे बरं का, तुझी इच्छा नक्कीच फळणार बघ. अस्मिता लगेच म्हणते की आधीच सर्व इतके लाड करताय, मग प्रार्थना करून अजून काही मागण्याची काय गरज आहे? त्यावरती पूर्णाजी म्हणते, अस्मिता तू पहाटे 5 वाजता येणार आहे आमच्यासोबत? त्यावरती अस्मिता म्हणते, पहाटे 5 वाजता? अजिबात नाही. मग पूर्णाजी म्हणते, नाही ना, मग गप्प बस. मग पूर्णाजी तिथून निघून जातात. आणि मग पूर्णाजी तिथून निघून गेल्यानंतर विमलताई सायलीला म्हणत असतात, सायलीताई तुम्हाला माहिती आहे पूर्णाजी तुम्हाला मंदिरात नेणारे म्हणजे ही किती मोठी गोष्ट आहे? त्यावरती सायली म्हणते की हो. मग कल्पना लगेच म्हणते, अगं माझंही नवीन लग्न झालं होतं ना, तेव्हा पूर्णाजी मला त्या मंदिरात घेऊन जायच्या, आता हा मान तुला मिळणार आहे. त्यावरती सायली म्हणते, हो आई मला समजतंय आणि मी उद्या मंदिरात जाऊन कोणतीही प्रार्थना करणार नाही, कारण की माझ्यासोबत पूर्ण आजी येते, याच्यापेक्षा काय जास्त असू शकतं माझ्यासाठी. आणि मग अर्जुन मनातल्या मनातच म्हणत असतो की हा एक नवीन चान्स आहे पूर्ण आजीच्या नजरेतून सायलीला उतरवण्याचा, हा चान्स वेस्ट नाही गेला पाहिजे. आता सायली व अर्जुन रूममध्ये आलेले असतात. सायली अर्जुनला सांगत असते, सर मला अन्नपूर्णा आजी उद्या मंदिरात घेऊन जाणार आहे आणि आईंना पण त्या घेऊन जायच्या. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, हो ऐकलं मी, तिथेच बसलो होतो ना बाजूला. त्यावरती सायली म्हणते, पण मला किती आनंद झालाय तुम्हाला काय कळणार? त्यावरती अर्जुन म्हणतो, बाजूच्या बंगल्यावाल्याला पण कळलं असेल की तुम्हाला किती आनंद झालाय. आणि मग सायली म्हणत असते, पण मला खरंच खूप आनंद झालाय, आता मला लवकर झोपायला हवं कारण की सकाळी लवकर उठायचंय ना. त्यावरती अर्जुन म्हणतो की हो हो झोपा तुम्ही, आणि गजर कशाला लावताय? त्यावरती सायली म्हणते, ओ सर मला 6-6:30 पर्यंत उठायची सवय आहे आणि पूर्णाजींना तर 5 वाजता तिथे जायचं आहे ना, मग 4:30चा गजर लावू. त्यावरती अर्जुन हो म्हणतो. परत सायली म्हणते की नाही नाही नको, घाई होईल ना, मी 4:15चा गजर लावते. परत सायलीच्या डोक्यात येतं, सायली म्हणते की नको नको, मी असं करते 4ला उठते आणि 4:40 पर्यंत खाली जाते आणि मग तिथं ताटाची तयारी करते. त्यावरती अर्जुन म्हणतो, की मंदिराच्या बाजूला सर्व मिळतं. सायली म्हणत असते, आता मी मोबाईलमध्ये लावला गजर, आता मी इथल्या क्लॉकमध्ये पण गजर लावते, कारण की एक नाही वाजला तर दुसरा वाजायला पाहिजे ना. त्यावरती अर्जुन म्हणतो, अहो पण काय गरज आहे, मला तर नाही उठायचं सकाळी लवकर, हा खूप जोरात वाजेल आणि मग माझी पण झोपमोड होईल. त्यावरती सायली म्हणेल, नाही पण मी जर आता उद्या समजा नाही उठले आणि माझा गजर नाही वाजला तर पुन्हा आजीला असं वाटेल की हिला यायचंय की नाही माझ्याबरोबर, आणि अन्नपूर्णा आजींना आवडणार नाही अशी मला कुठलीही गोष्ट करायची नाहीये. मग अर्जुन म्हणतो, बरं तुम्ही गप्पा मारत बसणार आहे की तुम्हाला झोपायचंय? त्यावरती सायली म्हणते की हो हो मी पण झोपते. आणि सर तुम्ही झोपणार आहात की काम करणार आहात? त्यावरती अर्जुन म्हणतो की का? मग सायली म्हणते, तेवढे दिवे बंद करून टाका ना, म्हणजे मला लगेच झोप येऊन जाईल. मग अर्जुन म्हणतो की ठीक आहे, करतो बंद. मग लाईट बंद करून अर्जुन देखील झोपायला निघून येतो आणि सायली देखील झोपी जाते. आता दुसरीकडे मात्र प्रिया झोपलेली असते आणि प्रियाच्या रूममध्ये चोरून राकेश आणि नागराज घुसलेले असतात आणि नागराज व राकेश प्रियाच्या कपाटातले पैसे चोरत असतात. मग तेवढ्यातच प्रियाला जाग येते, प्रिया पाठीमागून येते तर नागराज व राकेश पैसे चोरत असतात. त्यावरती ती म्हणते की तुम्ही आणि हे पैसे का चोरताय माझे? त्यावरती नागराज म्हणतो की हे आमचे पैसे, तुझे नाही. त्यावरती प्रिया आणि नागराज व राकेशमध्ये हुज्जत चालू झालेली असते आणि मग नागराज व राकेश प्रियावरती दमदाटी करत असतात. तिच्या हातातले पैसे खाली पडतात. नागराज प्रियाचा गळा पकडतो व म्हणतो, तुला मी व मैपत कसे बाजूला करू ना तुला देखील कळणार नाही. आणि प्रिया मात्र झोपेतच असते आणि तिला पडलेले हे एक स्वप्न असतं. ती खूप घाबरलेली असते आणि ती झोपेतच बरळत असते की माझे पैसे, माझे पैसे. प्रिया आता झोपेतून जागी झालेली असते, डोक्याला हात लावतच म्हणत असते, नशीब हे स्वप्न होतं, पण त्या बापलेकांच्या नजरेतून माझे पैसे मला लपवून कुठेतरी सेफ जागी ठेवावे लागतील. आणि मग प्रिया म्हणते, मला एकदा चेक करावं लागेल पैसे आहेत की नाही. आणि मनातच म्हणत असते की म्हणतात श्रीमंत माणसांना सुखाची झोप पण लागत नाही ना, ते खरं आहे. मग प्रिया कपाटात ते पैसे बघून जरा धीराचा श्वास घेते. आता इकडे सायली व अर्जुनच्या रूममध्ये सायली ही झोपी गेलेली असते, अर्जुन मात्र जागाच असतो. सायली झोपण्याचीच तो वाट बघत असतो. मग अर्जुन उठतो व हळूच सायलीच्या शेजारी ठेवलेलं जे अलार्मचं क्लॉक असतं ते उचलतो आणि अलार्म वेगळा सेट करत असतो. तो म्हणतो की अच्छा 4 वाजता, नाही नाही 7 वाजता, एकदम आरामात उठा, काही इतक्या लवकर काही आहे. मग अर्जुन म्हणतो, अच्छा आता याचं तर झालं का, आता तो दुसरा लावलाय त्याचं पण बघू. अर्जुन म्हणत असतो की दोन दोन लावायची काय गरज होती. मग अर्जुन हळूच पुन्हा एकदा मोबाईल घ्यायला जातो, मात्र सायलीला जाग आल्यासारखं होतं, तो घाबरतो, तो तसा स्थिर राहून घेतो. सायली मात्र झोपलेलीच असते. अर्जुन मोबाईल घेतो, मात्र त्याला लॉक माहीत नसतो. तो पॅटर्न गेस करण्याचा प्रयत्न करत असतो की सायली यस, मधुभाऊ यम. तो ट्राय करून पाहतो, परंतु लॉक काय खुलत नसतो. तो वेगवेगळे पॅटर्न ट्राय करत असतो, परंतु मोबाईल काय उडत नसतो. आणि एक वेळ अशी येते की मोबाईलच लॉक होऊन जातो आणि मग तो मोबाईल स्विच ऑफ करू म्हणतो आणि स्विच ऑफ करून मोबाईल होता तिथं ठेवून देतो आणि मग तो देखील झोपी जातो. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्णा आजी खाली आलेल्या असतात. पूर्णा आजी रूममध्ये इकडे तिकडे फिरत असतात, सायलीची वाट बघत असतात, परंतु सायलीचा काही अजून पत्ता नसतो. मग पूर्णा आजी वैतागतात. सायली मात्र इकडे रूममध्ये झोपलेली असते. अर्जुन देखील तसाच झोपलेला असतो. त्याने अलार्मचं पार वाटोळं करून ठेवलेलं असतं, कारण की तो वाजलेलाच नसतो. मोबाईल देखील स्विच ऑफ करून ठेवलेला असतो. सायलीला जाग येत नाही आणि त्यामुळे सायली उठू शकत नसते. सायली मात्र झोपलेलीच असते. पूर्णाजी खाली तिची वाट बघत असतात. पूर्णाजी म्हणतात की ही का उशीर करते, ही उठलीच नाही की काय अजून? पूर्णाजी म्हणतात की ही का आली नाही अजून, इतका का उशीर करते, म्हणजे ही काय उठली नाही की काय अजून? आणि मग म्हणतात की चला जाऊ दे, ठीक आहे, मी जाते. व पूर्णाजी तिथून निघून जातात. आणि मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे सायलीला जाग आलेली असते व सायली जेव्हा घड्याळ बघते तेव्हा त्याच्यात 6:10 झालेले असतात. सायली रडत रडतच आई आई हाका मारत खाली येते. कल्पना म्हणते, अगं सायली तू वर होतीस, आम्हाला वाटलं तू पूर्णाजीसोबत मंदिरात गेली. त्यावरती सायली रडतच सांगू लागते. सायली म्हणते की आई मला जागच आली नाही. मग अर्जुन म्हणतो, बायको मी आहे ना तुझ्याबरोबर, तू अजिबात काळजी करू नको. मग पूर्णाजी तिथे येते. सायली पूर्णाजीला हात जोडून म्हणत असते, पूर्णाजी मला खरंच तुमच्याबरोबर यायचं होतं, पण तुम्ही माझ्याकडून काही अपेक्षा ठेवी अशी माझी खरंच लायकी नाही. अर्जुन मात्र मनामध्ये इकडे म्हणत असतो, I am sorry miss Sayali, फक्त एकदा म्हणू दे, फक्त पूर्णाजीने एकदा म्हणू दे की तुम्ही या घरासाठी परफेक्ट सून नाही आहात म्हणून. आणि मग मित्रांनो, आता आपल्याला पुढील भागातच कळेल की नेमकं काय घडतं ते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.